मी सोलापूरची लेक. अहो, पाण्याच्या एका थेंबासाठी दहा वरीस झालं वन वन फिरते, पण अजून किती दिवस?
मी सोलापूरची लेक, पण ह्या महागाईच्या तव्यावर भाकरी भाजताना लागणारे चटके मुकाट्याने सहन करतीये, पण हे कुठवर सहन करायचं?
मला चांगलं शिक्षण घेऊन इथेच नोकरी करायची, पण गेल्या दहा वर्षांमध्ये ना इथे नवीन शिक्षण संस्था आल्यात, ना उद्योगधंदे, ना I T park. मी अजून किती दिवस गप्प राहायचं?
मी सोलापूरची लेक, कामगार म्हणायला सोलापूरच्या बिझनेसचा कणा, पण राब राबून माझ्या मोडलेल्या पाठीच्या कण्याचं काय? कुणी लक्ष द्यायचं का नुसतं राबतच राहायचं?
पण आता बास, आता लढायचं.
बाई घर चालवती, घर सांभाळती, घर बनवती बी. कुणाला काय दुखलं खुपलं तर एका बाईलाच कळतं ना.
या बाहेरून आलेल्या खासदारांमुळं सोलापूर भरडतंय. दहा वर्ष झालं सोलापूरकरांचं मन दुखतंय.
मग या कुटुंबाचं दुःख घरच्या लेकींनाच कळणार ना.
आपली सोलापूरची लेक आपल्यासाठी उभी राहतीये, सोलापूरच्या विकासासाठी निवडणूक लढतीये.
सात मेला काँग्रेसच्या हातासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईला खासदार बनवा.